Preview.
श्री कानिफनाथ महाराजांचा वर्धापन दिन विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न. नागोठणे रोशन पदकी. नागोठणे मराठा आळीतील कानिफनाथ महाराजांच्या मंदिर वर्धापन दिन गुरुवार दिनांक 1 मे रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. नऊ नाथांपैकी एक असलेल्या श्री कानिफनाथ महाराज यांच्या मंदिर वर्धापन दिनानिमित्त सकाळी ठीक 7 वाजता श्री कानिफनाथ महाराजांच्या मूर्तीवर मंत्रोच्चारात दुग्धाभिषेक करण्यात आला. तसेच सकाळी 9:30 वाजता श्री सत्यनारायण महाराजांच्या महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 5 वाजता दत्तसेवा हरिपाठ मंडळ, वरप, तालुका पेण यांचे हरिपाठ, 7 वाजता प्रसिद्ध कीर्तनकार हबप भगवान कदम सर, वरप यांचे प्रबोधनात्मक कीर्तन सेवा संपन्न झाले. तर रात्री 9 वाजता सर्व ग्रामस्थांसाठी व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्री कानिफनाथ महाराजांच्या मंदिरात वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असतात. 1 मे या महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या दिवशी श्री कानिफनाथ महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार मराठा आळी ग्रामस्थांकडून करण्यात आले होते. श्री कानिफनाथ महाराजांच्या वर्धापन दिनाच्या वेळी झालेल्या धार्मिक कार्यक्रमासाठी उत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रणय कडव, उपाध्यक्ष नितीन राजीवले, सेक्रेटरी नितेश भोसले, सह सेक्रेटरी विशाल चाचले, खजिनदार रुपेश चितळकर, रुपेश जाधव, रोशन कडव, दीपक भगत, कल्पेश चितळकर, शेखर जाधव, स्वप्नील भोसले, संकेत लाड, स्वराज राजीवले, शेखर राजीवले तसेच ग्रामस्थ मंडळ पदाधिकारी, महिला मंडळ, मराठा आळी यांनी विशेष मेहनत घेतली.
मग अशा वेळी जरी गुरु परंपरेत जर शिष्य जर नसेल तर नवऱ्याने कोणाला शिष्य बनावं? बायकोला शिष्य बनावं. बरोबर आहे? एक गुरु एक शिष्य. पण त्याच वेळी पार्वती जो मंत्र सांगताना शंकरदेव काय गेली? झोपी गेली. आणि तोच मंत्र त्याच वरून कोणाची स्वारी चालली होती तर वसू उपरिचर नामक वसू जे होते त्याची स्वारी चालली होती. आणि त्याच वेळी उर्वसाची अप्सरा होती, तिला पाहून त्याच वसूची काय झालेलं आहे? पतन झालेलं आहे. आणि तेच खाली पडलं आणि पडल्यानंतर एका माशाने ते गिळलं गेलं. आणि गिळल्यानंतर ते कोण होते? कवी नारायण होते. आणि तेच पुढे आले आणि सांगता सांगता शंकर पार्वतीला सांगता पार्वती झोपी गेली आणि मग तो मंत्र ऐक.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.